Good evening all of you. सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्या एकूण जागा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 51 होत्या. 668 पैकी 51 जागा मुलं आणि मुलींसाठी मेल अँड फिमेल दोघांकरिता हे पद, ज्यांचं 12वी सायन्स झालेलं होतं त्यांना परीक्षा देता येत होती. तर त्यांची 16 ते 19 जुलैच्या दरम्यान परीक्षा पार पडलेली आहे. TCS company मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा घेण्यात आली होती. तर आपण एक पोल टाकला होता युट्यूबला आपल्या अकॅडमीच्या चॅनलला की 160 प्लस किती आहेत, 170 प्लस, 180 प्लस किती विद्यार्थ्यांना मार्क आहेत, तर हे मला जाणून घ्यायचं होतं. आणि पेपर पण आपल्याकडे आलेले आहेत, तर पेपरचं एक अनालिसिस केलेलं आहे, किती प्रश्नांची काठिण्य पातळी किती आहे प्रत्येक विषयाची, हे पण मी पाहिलेलं आहे. आणि एक आपल्याला आपले स्टुडंट अकॅडमीचे आणि जे बाहेरचे स्टुडंट आहेत त्यांचे एक मार्क टॅली केल्यानंतर एक अंदाजित कट ऑफ संदर्भात मी तुम्हाला एवढा कट ऑफ लागणार आहे किंवा याच्यापेक्षा थोडा एक 2 ते 3 मार्क जास्त लागू शकतो, परंतु माझा एक अंदाज आहे आतापर्यंत जेवढे मी कट ऑफ सांगितलेले आहे तुम्हाला त्याच्या जवळपासच कट ऑफ लागलेला आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना एवढे मार्क पडतायत फायनल आन्सर की नुसार असणार आहे, आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर हा कट ऑफ लागणार आहे. ओके, ज्यांना आता कमी आहेत मार्क त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, त्यांचं नॉर्मलायझेशन नंतर होणार आहे, मार्क वाढणार आहे. तर त्याकरिता त्याच्यासोबतच बघा अकॅडमीमध्ये नगर परिषद असेल किंवा येणाऱ्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका म्हणजे विविध महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षकचे पद आहेत, ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे आणि MPW ज्यांचा 12वी सायन्स झालेला आहे त्यांच्याकरिता स्वच्छता निरीक्षक बॅच तांत्रिक विषयासहित अकॅडमीमध्ये उपलब्ध झालेली आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, test series, e book notes, video download करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तर अकॅडमीला जॉईन होण्याकरिता 8329588625 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आता आपला जास्त वेळ न घेता जो कट ऑफ संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे किंवा जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन एवढाच कट ऑफ लागणार आहे असं मी एक अंदाजित कट ऑफ आहे म्हणणार नाही, परंतु त्यामध्ये किमान ज्या आहे तिथपर्यंत लागू शकतो, प्लस मायनस 2-4 मार्क होऊ शकतात. तर आता उत्सुकता आहे, नवी मुंबई मनपा परीक्षा झालेली आहे MPW ची, फर्स्ट आन्सर की तुमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. जे विद्यार्थी बॅचचे आहेत त्यांनी सर किंवा इतर विद्यार्थी आहेत जे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्याशी कनेक्ट आहेत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला तुमचे पेपर परत एकदा पाठवायचे. सेकंड आन्सर की पण आणि नॉर्मलायझेशन नंतर फर्स्ट नंतर तुम्हाला ऑब्जेक्शन साठी वेळ दिला आहे, त्यानंतर सेकंड आन्सर की उपलब्ध होणार आहे आणि नंतर नॉर्मलायझेशन होणार आहे. आफ्टर नॉर्मलायझेशन नंतरचा हा स्कोर आहे, एकूण जागा बघितलेल्या आहेत मी आणि तुमचा कट ऑफ सांगितलेला आहे. बघा मेल अँड फिमेल दोघांचाही अंदाजित कट ऑफ या ठिकाणी वर्तवलेला आहे. तर आपला किती लागणार आहे तर बघा ओपन करिता ओपन टोटल जागा किती आहेत, 18 जागा आहेत. तर ओपन मेल चा कट ऑफ आहे 176 आणि महिलांचा 164 कट ऑफ लागेल, 10-12 मार्काचा या दोघांमध्ये मेल अँड फिमेल मध्ये डिफरन्स असतो.
स्क्रीनशॉट काढायचा आहे, काही करा आणि मला निकाल लागल्यानंतर दाखवायचा आहे, सर तुम्ही सांगितलं होतं बरोबर आहे. त्यानंतर ओबीसी, कारण निगेटिव्ह सिस्टीम नव्हती तर त्यामुळे हा कट ऑफ एवढा जाऊ शकतो. ओबीसीचे 10 जागा होत्या, 170 मेलचा आणि 160 कट ऑफ आहे मुलींचा लागू शकतो. त्यानंतर ईडब्ल्यूएसच्या 5 जागा होत्या, त्यामुळे कट ऑफ मध्ये ओपन आणि ईडब्ल्यूएस मध्ये जास्त फरक राहणार नाही. 172 मुलांचा आणि 162 मुलींचा राहणार आहे. त्यानंतर एससी कॅटेगरी करिता एकूण 7 जागा होत्या, 7 जागेसाठी मेल कॅन्डिडेट 160 आणि फिमेल कॅन्डिडेट 154, फिमेलच्या कमी जागा आहेत. त्यानंतर एसटी कॅटेगरीच्या जागा जर बघितल्या आपण तर 3च आहेत. 3 जागेकरिता एसटी कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटचा 140 आणि फिमेलचा 130 132 कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर एसईबीसी कॅटेगरीला पण फक्त 5 जागा होत्या, यांचा पण कट ऑफ ओपन पेक्षा जास्त नाही तर 4 मार्कांनी कमी राहणार आहे. 172 मेल आणि फिमेलचा 162 ते 64 दरम्यान म्हणजे 160 प्लस कट ऑफ लागणार आहे. कोणाला जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर पटकन काढून घ्या, कारण तर हे तुमच्या फायनल कट ऑफ एवढाच राहणार आहे. मी एवढा अनालिसिस केलेला आहे किंवा माझ्याकडे जेवढे मार्क आलेले आहेत विद्यार्थ्यांचे त्यानुसार. परत बघा, ज्यांचा प्रकल्पग्रस्त आहे, कोणी दिव्यांग उमेदवार आहेत, कोणी अंशकालीन उमेदवार आहेत किंवा कोणी माजी सैनिक आहेत, माजी सैनिक त्यांचा पण कट ऑफ मी आणि खेळाडू त्यांचा पण कट ऑफ या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यासोबतच विजय एला एकच जागा असल्या कारणाने 166 प्लस कट ऑफ लागण्याची शक्यता आहे विजयला. एनटीबी ला एकच जागा होती, एनटीसी ला 2 आणि एनटीडी ला 1, त्यामुळे त्या कारणाने 166 प्लस म्हणजे तुमचे प्रश्न बघा किती बरोबर यायला पाहिजेत, 83 क्वेश्चन बरोबर यायला पाहिजे. ज्यांचे क्वेश्चन आलेले असतील बरोबर त्यांनी या ठिकाणी हा तुमचं फायनल सिलेक्शन होऊ शकतं. आणि ज्यांना खरंच कमी आहेत मार्क, खूपच कमी म्हणजे 100 प्लस, यामध्ये ज्यांना 200 पैकी 45% मार्क पडले म्हणजे 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क पडले त्यांचं जी गुणवत्ता यादी लागणार आहे तात्पुरती त्यामध्ये नाव येणार आहे. 90च्या आतल्याने परत अभ्यास करायचा आहे. प्रकल्पग्रस्तांच्या जागा आहेत एक कुठं कोणत्या कॅटेगरी करता 2, त्यांचा 110 पर्यंत कट ऑफ लागेल. दिव्यांग उमेदवारांचा त्या जवळपास 110च्या जवळपास. त्यानंतर अंशकालीन उमेदवार 120 ते 130. त्यानंतर खेळाडूंचा 130 प्लस कट ऑफ लागेल, कारण त्या खेळाडूंच्या जागा प्रत्येक कॅटेगरीच्या जर बघितल्या कुठे 1 कुठे 2 अशा जागा आहेत 130. त्यानंतर माजी सैनिक यांचा जो कट ऑफ आहे 100च्या जवळपास, 100 ते 110च्या दरम्यान लागू शकतो. 100 ते 110च्या दरम्यान कट ऑफ जाऊ शकतो. माजी सैनिकांच्या पण जागा आहेत प्रत्येक कॅटेगरीमध्ये. तर हा अंदाजित कट ऑफ तुम्हाला मी सांगितलेला आहे. यांचं सर्वांचं मी या ठिकाणी घेतलेला आहे. दिव्यांग असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त आहेत, अंशकालीन उमेदवार, प्रत्येक कॅटेगरीच्या जागा किती आहेत आणि कट ऑफ किती लागेल हे एक वेळेस परत एकदा बघा, तुम्हाला कळेल की बरोबर अनालिसिस करून हे कट ऑफ तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबतच बघा, नवीन नगर परिषद भरती येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये येणार आहे. त्याकरिता त्यामध्ये 302 जागा स्वच्छता निरीक्षकच्या आहेत. ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे ते पण विद्यार्थी परीक्षेकरिता पात्र ठरणार, कारण ही परीक्षा एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. तर तांत्रिक विषयासहित असणार आहे पेपर, यामध्ये करनिर्धारक प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, स्वच्छता निरीक्षक या पदांचा समावेश आहे.
स्पेशल बॅच आहे, मेंटरशिप बॅच असेल आणि रेग्युलर बॅच पण अवेलेबल असणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला अकॅडमीमध्ये कॉल केल्यानंतर, संपर्क केल्यानंतर दिली जाणार आहे. तर आपल्याला हे अंदाजित कट ऑफ मी सांगितलेला आहे. बघा, अजिबात निराश व्हायचं नाही. कोणाचे 160 150 जर मार्क असतील तर कदाचित तुमचे नॉर्मलायझेशन नंतर 10-15 मार्क वाढवू शकतात. तुमच्या शिफ्ट वरती डिपेंड आहे. तुमच्या शिफ्टमध्ये जर पेपर कठीण आला असेल तर हमखास तुमचे मार्क वाढणार आहेत आणि पेपर जर इझी असेल तर त्या मुलांचे मार्क कमी पण होऊ शकतात. ओके, सर्वांना ऑल the best. Result लागल्यानंतर तुमच्याकडे हा स्क्रीनशॉट असणारच आहे, त्यावेळेस आपण भेटूया. ओके, thank you सर्वांना. जाता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा व्हिडिओला. Thank you.